बघा, अजय व अतूल हे A ते B पर्यंत अनुक्रमे 17 किलोमीटर प्रति तास व 19 किलोमीटर प्रति तास वेगाने प्रवास करतात. A हा B पासून 72 किलोमीटर दूर आहे. अतुल प्रथम B पर्यंत पोहोचून लगेच परतला आणि C येथे अजयला भेटला, तर B आणि C मधील अंतर किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं A हा B पासून 72 किलोमीटर दूर, याचा अर्थ असा लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या, याचा अर्थ असा की इथं A आणि B हे जे अंतर आहे या दोन पॉइंट मधलं, गणित म्हणते की A हा B पासून 72 किलोमीटर दूर, याचा अर्थ हे जे डिस्टन्स आहे लेकरांनो, हे डिस्टन्स 72 किलोमीटर आहे. गणित पुन्हा एकदा वाचतो, लक्षात घ्या. अजय आणि अतुल हे A ते B पर्यंत अनुक्रमे 17 किलोमीटर प्रति तास, 19 किलोमीटर प्रति तास वेगाने प्रवास करतात. म्हणजे अजयचा वेग 17 किलोमीटर अनुक्रमे, याचा अर्थ क्रमशः अतुलचा वेग 19 किलोमीटर. लक्षात घ्या, प्रवास करतात. आणि गणिताने हे स्पष्ट केलं की A B पासून 72 किलोमीटर दूर आहे, म्हणजे या A हा पॉइंट B या पॉइंट पासून 72 किलोमीटर दूर. याचा अर्थ असा सरळ सरळ की A आणि B या दोन बिंदूतील किंवा स्थळामधील अंतर 72 किलोमीटर आहे. पुढे म्हणलं गणितानं असं की अतुल प्रथम, लक्ष द्या, अतुल म्हणजे ज्याचा वेग 19 किलोमीटर प्रति तास आहे, अतुल प्रथम B पर्यंत पोहोचला आणि लगेच परतला आणि C येथे अजयला भेटला, तर BC म्हणजे हा अतुल A पासून B पर्यंत गेला, परत B पासून लगेच परतला आणि C येथे या अजयला भेटला, म्हणजे हे C इथं कुठेतरी असलं पाहिजे. अतुल गेला आणि परत इथं या अजयला भेटला. गोष्टी लक्षात घ्या. गणित सोडवायचं कसं सर लेकरांनो, लक्ष द्या.
अजयचा वेग 17, याच्यासोबत वेळ लक्ष द्या. आपण प्रथमतः दोघांच्या भेटीची वेळ काढू. वेग गुणिला वेळ, लक्ष द्या, म्हणजे काय असते? अंतर असते. अधिक स्वरूपात परत वेग अतुलचा आणि भेटीची वेळ काढायची म्हणून गुणिला टी. आणि हे अंतर मांडत असताना हे AB मधील अंतर 72 किलोमीटर आहे, मात्र हा तिथून लगेच परतला आणि सी या ठिकाणी हा अतुल बी पर्यंत पोहोचला, लगेच परतला आणि सी ह्या ठिकाणी अजयला भेटला. म्हणून हे 72 किलोमीटर जातानीच आणि येतानीच सुद्धा 72 किलोमीटर अंतर गृहीत धरावं लागते. याचा अर्थ 2 गुणिला 72 अशी प्रोसेस इथं करावी लागते जर का त्यांच्या भेटीची वेळ काढायची असेल. मग आता इथं टी इथं टी कॉमन म्हणून कंसामध्ये लेकरांनो 17 अधिक 19 आणि याला गुणिला टी आम्ही कॉमन घेऊ शकतो. समोर हा गुणाकार 144, कंसातील ही बेरीज 17 आणि 10 27, 17 आणि 10 27 आणि 27 आणि 9 36, कंसाबाहेर टी 144. लेकरांनो या टी ला एकटं करा, 144 कड जाताना 36 भागीला स्वरूपात आणि टी म्हणजे काय तर 4 न गेलेला भाग. याचा अर्थ 4 तासांनी त्यांची भेट होईल. लक्षात घ्या, 4 तासांनी ते भेटणार आहे. आम्हाला जो प्रश्न विचारला बी आणि सी मधील अंतर किती बाबा, मग 4 तासामध्ये लेकरांनो लक्ष द्या, 4 तासात अजयने कापलेले अंतर, अजयने कापलेले अंतर, अजयचा वेग 17, 4 तासानं ते दोघं एकमेकाला भेटले म्हणजे हा गुणाकार 68 किलोमीटर. या 4 तासामध्ये अजयनं 68 किलोमीटर एवढं अंतर कापलं आणि AB या दोन पॉइंट मधील अंतर 72 किलोमीटर आहे. म्हणून एकूण अंतरातून अजयनं कापलेलं हे अंतर वजा करा 4 किलोमीटर. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे या बी आणि सी या पॉइंट मधलं हे काय आहे? अंतर आहे 4 किलोमीटर. जो प्रश्न विचारला आम्हाला की बी आणि सी मधील अंतर किती, तर त्याचं उत्तर 4 किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तत्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.